आपण करतोय कढी. तर हे बघा, हे ताक घेतलं, याच्यात डाळीचं पीठ, मीठ, हळद टाकून हे मिक्स करून घेतलं. हे जिरे मोहरी आणि हे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिऱ्याचं वाटण. तर आता चला आपण फोडणी करूया. फोडणीत टाकलं आपण लसूण. लसूण लालसर झाला आहे. आता टाकली मोहरी. तेल जरा जास्तच टाकलं. आता टाकले जिरे. आता टाकलं हिंग. आता टाकला ओवा. आता टाकला कढीपत्ता. आणि आता आपण याच्यात टाकणार आहोत आता हिरव्या मिरचीचा ठेचा. हे छान असं हलवून घ्यायचं. हे छान हलवून घेतलं की मग आता हे मिश्रण टाकणार आहे आपण. याच्यात डाळीचं पीठ, ताक, मीठ आणि हळद. मी हळद याच्यातच टाकते, म्हणजे कढीला खूप छान रंग येतो. हे बघा, आता थोडंसं गरजेपुरतं पाणी टाकायचं. आता हे बघा, आपलं हे कढीला छान फोडणी झाली, पाणी ओतलं आहे. आता हे घट्ट पातळ बघायचं, कारण उकळी आल्यानंतर ही थोडीशी घट्ट होते, तर आपल्याला मीडियम करायची आहे. तर कुणाला आवडत असेल त्याच्यात साखर टाकतात, गूळ टाकतात. आणि आता कोथिंबीर आहे ना आपण शेवटी टाकणार आहोत. तर बघा किती सोपी सुटसुटीत कढी करण्याची पद्धत आणि भातावर, चपातीसोबत, भाकरीबरोबर कशावरही छान लागते. हे बघा, ही कढी आहे ना असं थोडी थोडी वरती यायला लागली, तिला हलवत राहायचं. हे बघा किती छान याचं हे झालं आहे, म्हणजे मीडियम आपल्याला हवी तशी झाली. तर आता ही 2च मिनटात होईल. तर कढी करायला खूप सोपी <laughs> आणि खायलाही त्याच्याहून छान. त्याच्यासोबत करणार आहे मी मुगाची उसळ. रात्री मूग भिजत घातले होते, आता मुगाची सुकी उसळ करणार. कढी, मुगाची उसळ आणि चपाती, भात. कढीला उकळी आली, कढीला उकळी आली आपल्या. आता काय झालं आहे, खिडकीतून ऊन येते ना, त्याच्यामुळे तुम्हाला कलर असा परफेक्ट दिसतो का नाही बघा किती छान झाली कढी. आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर शेवटी टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचा रंग हिरवाचे हिरवा राहतो. याच्यात आहे ना मी मेथीदाणे टाकते बरं का, पण आज माझ्याकडचे मेथीदाणे संपले होते, फोडणीत थोडीशी मेथीदाणे पण टाकायचे, खमंग चव येते अजून कढीला. अशा प्रकारे आपली कढी तयार झाली.